नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून rutuja bagwe हिला ओळखलं जातं. गेल्या काही दिवसांपासून ऋतुजा सातत्याने चर्चेत येत आहे. आतापर्यंत तिने तिच्या करिअरविषयी आणि इंडस्ट्रीत तिला मिळालेल्या वागणुकीविषयी बऱ्याचदा उघडपणे भाष्य केले आहे. यामध्ये तिने या गोजीरवाण्या घरात या मालिकेमुळे तिला अचानकपणे रिप्लेस केल्याचं सांगितलं. इतकंच नाही तर इंडस्ट्रीमध्ये अभिनेत्री कशी प्रकारची असावी हे सुद्धा तिने यावेळी सांगितलं. नुकतेच दिलेल्या मुलाखतीत rutuja bagwe म्हणाली, अभिनय क्षेत्रात आल्यावर नायिका बनण्यासाठी मला खूपच संघर्ष करावा लागला. मी उत्तम अभिनय करते हे सर्वांनाच माहीत आहे. आपल्या भूमिका कमी जास्त होत असतात, पण तू वाईट काम करतेस असं आजवर मला कोणीही सांगितलेलं नाही. स्वतःला सिद्ध करण्यासाठी मला असंख्य ऑडिशन द्याव्या लागल्या. खूपदा रिजेक्टसुद्धा करण्यात आलं. 2007मध्ये मी माझी पहिली मालिका या गोजीरवाण्या घरात मध्ये काम केलं. या मालिकेतून मला अचानक रिप्लेस करण्यात आलं होतं. या सगळ्या काळात सुद्धा मी अजिबात घाबरले नाही. कलाविश्वामध्ये आधीचा काळ होता तेव्हा मुख्य भूमिका करणारी नायिका दिसायला अशीच पाहिजे असा एक समज होता. उंच गोरी डोळे घारे असल्यास मुख्य अभिनेत्री अशा स्वरूपाची असावी असं सर्वांना वाटायचं. अभिनेत्रीकडे बघताना छान वाटलं पाहिजे ही वाक्य मी ऐकले आहे असं म्हणत तिने इंडस्ट्रीत आलेला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला rutuja bagwe ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.